नमस्कार मित्रांनो, भारतीय कम्युनिस्ट पक्षाला 100 वर्ष झाली. ह्या 100 वर्षामध्ये हा पक्ष कसा कसा वाढत गेला आणि आज याची काय स्थिती आहे हे जर बघितलं तर आपल्याला निराशा पदरी पडते. खरं तर कामगारांसाठी, शेतकऱ्यांसाठी, दीनदुबळ्या गरिबांसाठी काम करणारा हा पक्ष होता. मार्क्सचं जे तत्त्वज्ञान होतं ते तत्त्वज्ञान ह्या पक्षाने आत्मसात केलं आणि त्याच्या जोरावर भारतात हा पक्ष मोठ्या प्रमाणात सुरुवातीला उभा राहिला. मार्क्स म्हणायचा उत्पादिक साधनावर कष्टकऱ्यांची मालकी. तेव्हा ह्या कष्टकरी लोकांना त्यांच्या उत्पादनावर जो मालकी हक्क आहे तो न मिळता तो व्यापाऱ्यांच्या हाती जात होता. म्हणजे किंमत ठरवायचा अधिकार व्यापाऱ्यांना आणि उत्पन्न काढायचा अधिकार शेतकऱ्यांना किंवा इतर घटकांना. जेव्हा एखादी वस्तू तयार केली त्याचा खर्च, त्याचं मेहनताना याचा न विचार करता बाजारात ती वस्तू व्यापारी ठरवतील त्या किंमतला जात होती. त्याच पद्धतीने कामगार काबाड कष्ट करायचे आणि मालक त्यांचे पगार ठरवायचे आणि मग त्या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात पिळवणूक व्हायची. यासाठी कार्ल मार्क्स यांनी मोठ्या प्रमाणात एक तत्त्वज्ञान उभं केलं आणि त्याच तत्त्वज्ञानाला मार्क्सवाद असं नाव पुढे आलं. ह्या मार्क्सने जेव्हा फ्रान्स, इंग्लंड आणि जर्मन युरोपामध्ये मोठ्या प्रमाणात औद्योगिक क्रांती झाली आणि त्या क्रांतीमध्ये ज्या ज्या पद्धतीने कामगारांची, गरिबांची आणि मजुरांची पिळवणूक होत होती ते बघून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात एक प्रकारे यांनी रणशिंग फुंकलं आणि त्यांनी एक तत्त्वज्ञान उभं केलं, ज्या तत्त्वज्ञानाला मार्क्सवाद असे म्हणतात. तर हा मार्क्सवाद भारतात मोठ्या प्रमाणात सुरुवातीला आकर्षित झाला आणि मोठमोठ्या विद्वानांनी, मग ते डांगे असतील, ते रॉय असतील, अशा ज्या ज्या काही व्यक्ती होत्या, लालजी पेंडसे असतील, आजचे ज्योती बसू असतील, हे सगळे लोक ह्या पक्षाच्या बाजूला भक्कमपणे उभे राहिले. आणि मग लवकरच केरळमध्ये, आसाममध्ये आणि पश्चिम बंगालमध्ये, त्रिपुरामध्ये ह्या पक्षाचं सरकार स्थापन झालं आणि पश्चिम बंगालमध्ये तर ह्या पक्षाने 32 वर्ष राज्य केलं. पण मग हा पक्ष नंतर कालबाह्य का झाला? कारण 1991मध्ये सोव्हिएत रशियाच्या विघटनानंतर समाजात अयशस्वी ठरला, मार्क्सवाद कालबाह्य झाला. पण मुळात वर्णसंघर्षाची गरज एखाद्या घटनेने संपणार आहे का? म्हणजे दोन वर्णामध्ये गरीब श्रीमंत, कामगार उद्योगपती, शेतकरी, व्यापारी याच्यातला जो संघर्ष होत होता त्याला वर्णसंघर्ष आणि म्हटलं जात होतं. हा वर्णसंघर्ष जोपर्यंत आहे तोपर्यंत मार्क्सवाद हा संपणार नाही अशा पद्धतीची मांडणी आहे. खरं तर मित्र हो, ह्या पक्षाने गोरगरिबांसाठी, कामगारांसाठी, मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांसाठी काम ते केलं, पण विशेष म्हणजे यांनी स्वातंत्र्यपूर्वीचा लढा उत्तम प्रकारे दिला, संयुक्त महाराष्ट्राची योगदान दिलं, गोवा मुक्तीसंग्रामसाठी सुद्धा हा पक्ष उभा राहिला आणि त्यांनी संघर्ष केला. तसंच भूमिसंग्राम, पंचायत कामगार, माथाडी कामगार अशा वेगवेगळ्या संघटना यांनी उभ्या केल्या आणि कामगारांना, शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला. आणि यांच्याच धाकाने नंतर कामाचे तास, त्याच्यानंतर इतर सोयीसुविधा कंपनीमध्ये ठेवणे हे बंधनकारक होत गेलं. त्याचा फायदा कामगारांना नक्की झाला. पण नंतर जेव्हा अशी परिस्थिती निर्माण झाली की हे कामगार जे नेते होते हेच पुढारी झाले आणि यांनी ह्या कामगार संघटनेच्या कामगारांचीच पिळवणूक करायला सुरुवात केली. आणि जेव्हा कुठला संघर्ष उभा राहिला, कुठल्या कंपनीशी यांना बोलायचं असलं तेव्हा यांनी एवढं लावून धरलं की शेवटी कंपनीवाल्यांनी दिवाळं जाहीर केलं आणि ती कंपनी बंदच करून टाकली. म्हणजे नकळत जे कामगार संघटना लोकांसाठी, कामगारांसाठी उभ्या राहिल्या त्यांचेच नेते मात्र स्वतःच्या स्वार्थासाठी अशा प्रकारे गुरफटले की त्यांनी संघटना मोडून खाल्ली असं म्हटलं तरी चालेल. मुळात यांनी ग्रामपंचायत कर्मचारी लढा दिला आणि हे म्हणतात कष्टाची जोवर यांना त्या प्रकारच्या गुलामगिरीत आहे, जोवर महाजनांकडून बहुजन पिळले जात आहेत तोपर्यंत मार्क्सवाद कालबाह्य राहील. तसं विषमतेची लढाई आहे तशीच आहे. लढाईचा मार्ग वर्ण संघर्ष याचाच अर्थ आर्थिक परिवर्तनाच्या लढाईत कम्युनिस्ट विचारसरणी मार्गदर्शक ठरेल आणि ती गोष्ट खरी आहे, मार्गदर्शक आहे. पण हा पक्ष कालबाह्य का झाला याच्याकडे जेव्हा आपण बघतो तर खरं तर लवकरच या पक्षात फूट पडली. मग ते मार्क्सवादी असतील, लेनिनवादी असतील, माओवादी असतील, रॉयवादी असतील आणि वेगवेगळ्या देशामध्ये हा पक्ष फोफावला. त्याच्यानंतर रशियामध्ये, चीनमध्ये, रशियात तो आजही नावापुरता आहे, चीनमध्ये सुद्धा तो तसाच आहे. त्याप्रमाणे व्हेनेझुएला असेल, क्युबा असेल, काही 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 देश आहेत की ज्याच्यात याचं थोडंफार अस्तित्व आहे. पण जे सत्तेवर बसलेले आहेत ते मार्क्सवाद वापरत नाही, ते भांडवलवादाचंच वाद वापरतात हे स्पष्ट आहे. पण भारतात तो ज्या त्रिपुरामध्ये होता, पश्चिम बंगालमध्ये होता आणि केरळमध्ये होता, तो आता फक्त केरळमध्ये राहिलेला आहे. आणि भारतात सगळ्यात महत्त्वाचं ह्या पक्षाला ओठी लागायचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे समाजाशी तुटलेली यांची नाळ आणि धर्माविषयी, देवाविषयी यांनी दाखवलेली नफरत. त्याच पद्धतीने यांनी एक घोडचूक केली की ज्योती बसू यांना एक सुवर्णसंधी पंतप्रधान पदाची होती, ही ती यांनी नाकारली आणि तिथंच हा पक्षाला मोठ्या प्रमाणात गळती लागली. मुळात नवीन कार्यकर्ते उभे करता आलेले नाहीत. तसा हा पक्ष एकदम एक प्रकारे सज्जन लोकांचा पक्ष म्हटला तरी चालेल, कारण या पक्षाच्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला नाही. हे पक्षाचे बरेचसे लोक या पक्षातून त्या पक्षात गेलेले नाही. म्हणजे पक्षनिष्ठा यांच्याकडे होती, समाजनिष्ठा यांच्याकडे होती. लोकांचा विकास, लोकांचं दारिद्र्य, लोकांचे हाल यांनी कमी करण्याचा नक्की प्रयत्न केला. तेव्हा भारतीय कम्युनिस्ट पक्ष जरी आज ओटीला लागला असेल तरी एकेकाळी आणि ह्या 100 वर्षात त्याने फार मोठ्या प्रमाणात भारताला एक चांगला पक्ष दिला आणि भारतीय समाजासाठी उत्तम काम केलं. तेव्हा आपण या पक्षाला शुभेच्छा देऊया की यांनी परत उभं राहावं आणि युवकांच्या मार्फत हा पक्ष पुन्हा प्रबळ व्हावा, एवढीच सदिच्छा. नमस्कार.